राम राम मंडळी, तुळशी विवाह विशेष भागामध्ये आपलं मनापासून स्वागत. मंडळी, ज्याप्रमाणे अधिक महिन्याचं महत्त्व आहे त्याचप्रमाणे कार्तिक महिन्याचं देखील महत्त्व आहे. याच महिन्यामध्ये तुळशी विवाह, छटपूजा आणि दिवाळी येते आणि म्हणूनच या महिन्याला महत्त्व आहे. मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. चला तर मग आजच्या तुळशी विवाह विशेष भागामध्ये आपण जाणून घेऊया कार्तिक महिना, तुळशी विवाह आणि छट पूजेविषयी. कार्तिक महिना हा पवित्र महिना मानला जातो. अधिक मास हा कृष्णाचा महिना मानला जातो, तर कार्तिक मास हा राधेचा महिना मानला जातो. अधिक मासामध्ये ज्याप्रमाणे काय करावं आणि काय करू नये हे नियम आहेत, ते सर्व नियम कार्तिक महिन्यात देखील लागू होतात. आपण जर माझा अधिक मास विषयीचा विशेष भाग पाहिला नसेल तर तो अवश्य बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुलसी यस्य भवने प्रत्यह्यं परिपूज्यते तन्द्रुहं नोपसर्पन्ति कदाचित यमकिकराः. या श्लोकाचा अर्थ असा की ज्या घरात तुळशीचं नियमित पूजन केलं जातं त्या घरातील लोक कमी आजारी पडतात. शास्त्रामध्ये तुळशीच्या मंजिरीला महत्त्व आहे. या मंजिरी विष्णूला वाहिल्या तर विष्णू प्रसन्न होतात असं सांगितलं जातं. तुळशीची पानं आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची मानली आहेत. पुराणातील काही संदर्भानुसार ज्यांच्या घरी तुळस लावलेली असते आणि नियमित सकाळी तिचं पूजन केलं जातं त्यांच्या घरी लक्ष्मीचा वास असतो आणि त्या घरातलं आजूबाजूचं वातावरण पवित्र राहतं असं मानलं जातं. आरोग्याला उत्तम धन आणि निरोगी काया समृद्धीचं प्रतीक मानलं आहे आणि म्हणूनच कोरोनाच्या या पार्श्वभूमीवर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तुळशीचं सेवन करण्याचा सल्ला दिला जातो. तुळस हे मांगल्याचं प्रतीक आहे, पावित्र्याचं प्रतीक आहे, शुभंकराचं प्रतीक आहे. तुळस ही भारतीय संस्कृतीत आणि वैष्णव परंपरेत महत्त्वाची मानली गेली आहे. तुळशीचं पावित्र्य जपण्याला महत्त्व आहे. वारकरी संप्रदायामध्ये तुळशीला महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. वारकरी गळ्यामध्ये तुळशीची माळ घालतात. तुळशीला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे, तेवढंच वैज्ञानिक, शास्त्रीयदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील तुळस अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे. आयुर्वेदातही तुळशीला, तुळशीच्या पानांना, तुळशीच्या बियांना अधिक महत्त्व दिलं आहे. आयुर्वेदातही तुळशीला, तिच्या बियांना, तिच्या पानांना अधिक महत्त्व असल्याचं नमूद केलं आहे. अशा या पवित्र तुळशीचा विवाह केला जातो. शाळीग्राम म्हणजे कोण?
या तुळशीला आपल्या आयुष्यामध्ये इतकं अनन्यसाधारण महत्त्व का आहे? चला याविषयी जाणून घेऊया. खूप कमी जणांना शाळीग्राम बद्दल माहीत आहे. भगवान विष्णूंना काळ्या दगडाच्या रूपात पूजलं जातं. सत्यनारायणच्या पूजेच्या वेळी गुरुजी आपल्यासोबत एक दगड आणतात. तो विष्णूजवळ ठेवतात आणि त्याची पूजा करतात. तो दगड म्हणजे शाळीग्राम. शाळीग्राम तेहतीस प्रकारचे आहेत. त्यातील चोवीस ना भगवान विष्णूच्या चोवीस रूपांसोबत जोडलं जातं. असं मानतात की चोवीस शाळीग्राम हे चोवीस एकादशीशी संबंधित आहेत. शाळीग्रामचं एकमेव मंदिर नेपाळच्या मुक्तीनाथ इथे आहे. वैष्णव संप्रदायाच्या प्रमुख मंदिरांपैकी ते एक आहे. इथले लोक काली गंडकी नदीच्या किनाऱ्याहून शाळीग्राम आणतात. जेवढे शाळीग्राम आहेत त्या प्रत्येकाचं महत्त्व वेगवेगळं आहे. वेगवेगळ्या आकाराचे शाळीग्राम हे विष्णूच्या वेगवेगळ्या रूपाशी संबंधित आहेत. काळे आणि राखाडी रंगाचे शाळीग्राम जास्त प्रमाणात दिसतात. याशिवाय सफेद, निळे आणि ज्योतियुक्त शाळीग्रामही असतात, परंतु त्यांचं दर्शन होणं दुर्लभ आहे. या शाळीग्रामवर भगवान विष्णूच्या चक्राची आकृती असते. या शाळीग्रामची पूजा केल्याने पुण्य लाभतं आणि पाप नष्ट होतं. प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्याच्या द्वादशीला तुळशी आणि शाळीग्रामची पूजा केली जाते. आपल्या भारतात अनेक रीतिरिवाज आहेत. त्यामध्ये सणांना खूप महत्त्व आहे. या सणांमध्ये दिवाळीनंतर येणाऱ्या अकराव्या दिवशी तुळशी विवाह हा सण येतो. या दिवशी तुळशी आणि शाळीग्रामचा विवाह केला जातो. तुळशी विवाहानंतरच लग्नाचे मुहूर्त काढले जातात. या संदर्भात एक कथा आहे. दंभ नावाचा एक राक्षस होता, जो भगवान विष्णूंचा भक्त होता, परंतु त्याला मूलबाळ नव्हतं. म्हणून तो गुरु शुक्राचार्यांकडे गेला. त्यावर शुक्राचार्याने त्याला भगवान विष्णूची आराधना करण्यास सांगितलं. तेव्हा गुरूंचं ऐकून त्यांनी भगवान विष्णूंची घोर तपस्या केली. या तपस्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णूने त्याला प्रतापी पुत्र प्राप्त होईल असं वरदान दिलं. त्यानंतर त्याला जो पुत्र झाला त्याचं नाव शंखचूर्ण ठेवलं गेलं. शंखचूर्ण मोठा झाल्यानंतर आपल्यालाही ब्रह्मदेवाकडून वरदान मिळावं म्हणून त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपस्या करायला सुरुवात केली. त्यामुळे ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याला वर मागण्यास सांगितलं. तेव्हा शंखचूर्णाने सांगितलं की देव, दानव, मानव, किन्नर कोणीही मला मारू शकणार नाही असा वर द्या. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले की धर्मध्वजाची मुलगी जी तपस्या करत आहे तिच्याशी तुझा विवाह झाला तर तुला कोणीही मारू शकणार नाही. तेव्हा शंखचूर्णाने तुळशीशी विवाह केला. आता आपल्याला कोणीही मारू शकणार नाही हे माहीत असल्यामुळे त्याने स्वर्ग लोकावर स्वारी करून स्वर्ग लोकावर अधिकार प्राप्त केला.
तेव्हा इंद्रदेव ब्रह्मदेवाकडे गेले. यावर काय उपाय करता येईल याविषयी त्यांनी ब्रह्मदेवाला विचारल्यावर ब्रह्मदेवाने सांगितलं की भगवान शिव शंखचूर्णाला मारू शकतात. हे कळल्यावर सर्व देव भगवान शिवकडे गेले आणि त्यांनी शंखचूर्णाला मारण्याची विनंती केली. त्यावर भगवान शिवने शंखचूर्णाला स्वर्ग सोडण्यास सांगितलं, परंतु शंखचूर्णाने यास नकार दिला. त्यानंतर भगवान शिव आणि शंखचूर्ण यांच्यामध्ये युद्ध सुरू झालं. त्याचवेळी एक आकाशवाणी झाली की जोपर्यंत शंखचूर्णाची पत्नी पतिव्रत धर्माचं पालन करत राहील तोपर्यंत शंखचूर्णाला मारता येणार नाही. ही आकाशवाणी ऐकल्यावर भगवान विष्णूने एका ब्राह्मणाचं रूप धारण करून शंखचूर्णाचा वेश धारण करून त्याची पत्नी तुळशीकडे ते गेले आणि तुळशीचं सतीत्व त्यांनी नष्ट केलं. त्यानंतर आपल्या त्रिशूळाने भगवान शिवने शंखचूर्णाचा वध केला. जेव्हा ही गोष्ट तुळशीला समजली तेव्हा तिने भगवान विष्णूला शाप दिला की ते दगड होते. भगवान विष्णूने तुळशीला शांत केलं आणि तिच्यावर ते प्रसन्न झाले. त्यांनी तिला सांगितलं की एका पवित्र अशा रोपामध्ये तुझं रूपांतर होईल. मी कायम तुझ्या गंडकी नदीच्या किनाऱ्यावर दगड बनून राहील आणि तो दगड शाळीग्राम नावाने ओळखला जाईल. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी त्याची सफलता प्राप्त करण्यासाठी तुळशी आणि शाळीग्रामचा विवाह केला जातो. भगवान विष्णूची पूजा करताना प्रसादावर जर तुळशीचं पान नसेल तर ती पूजा अर्धवट मानली जाते. अशा या तुळशीचं महत्त्व आपल्या जीवनात अनन्यसाधारण आहे. कार्तिक महिन्यात उत्तरेकडील मंडळी छट पूजा करतात. छट पूजा चार दिवसीय उत्सव आहे. या उत्सवाची सुरुवात कार्तिक शुक्ल चतुर्थीला होते आणि कार्तिक शुक्ल सप्तमीला त्याची समाप्ती होते. छट पूजेमध्ये छत्तीस तासाचा कडक उपवास केला जातो. या व्रतामध्ये शुद्धतेला अधिक महत्त्व असून कठीण व्रतामध्ये या व्रताची गणना केली जाते. छट पूजा ही निसर्गाची पूजा आहे. या व्रतामध्ये सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्यदेव असे देव आहेत की जे आपल्याला दिसतात. आपलं जीवन प्रकाशमान करणाऱ्या सूर्यदेवाला उगवताना आणि अस्ताला जाताना नमस्कार केला जातो. छट पूजेच्या निमित्ताने नदी, तलाव, समुद्राच्या किनारी पूजा केली जाते. नदी किंवा जलाशयाच्या साठ्यांना प्रदूषण मुक्त करण्याची प्रेरणा हा उत्सव आपल्याला देतो. केळं, सफरचंद, ऊसासहित इतर फळांची प्रसाद रूपात पूजा होते. सूर्योपासनेचं हे पर्व सूर्यषष्ठीला साजरं केलं जातं, म्हणूनच याला छठ असं म्हणतात. हे व्रत केल्याने कुटुंबात सुखसमृद्धी येते आणि मनातील इच्छा पूर्ण होते असं म्हणतात.
असं मानतात की छटदेवी ही सूर्यदेवाची बहीण आहे, म्हणूनच सूर्याला अर्घ्य देतात आणि छट देवीला प्रसन्न करण्यासाठीच सूर्याची आराधना करतात. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्यदेवाला सर्व ग्रहांचा अधिपती मानला जातो, म्हणूनच सर्व ग्रहांना प्रसन्न करण्याऐवजी सूर्याची आराधना केली, त्याला नियमितपणे अर्घ्य दिलं की त्याचा लाभ मिळतो. चार दिवसाच्या या पर्वामध्ये पहिल्या दिवशी न्हाणं खाणं तर दुसऱ्या दिवशी मनाची शरीराची शुद्धता याला महत्त्व दिलं आहे. तर तिसऱ्या दिवशी मावळत्या सूर्याला आणि चौथ्या दिवशी उगवत्या सूर्याला नमस्कार केला जातो, त्याची पूजा केली जाते. छठ पूजेमध्ये सूर्याला महत्त्व देण्याचं वैज्ञानिक कारण असं आहे की सूर्यप्रकाशामुळे आपल्या शरीरातील रंगांचं संतुलन कायम राहतं, त्यामुळे आपल्याला डी व्हिटॅमिन मिळतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्वचेचे रोगही होत नाहीत. मंडळी, आजच्या भागात इथेच थांबूया. बोलू ऐसे बोलच्या पुढच्या भागामध्ये व्यक्तिमत्व विकासासाठी संवाद कौशल्य उत्तम करण्यासाठी काय करता येईल हे आपण पाहणार आहोत, तेव्हा तो भाग पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया बोलू ऐसे बोलच्या पुढच्या भागात. तोपर्यंत राम राम.